यवतमाळ जिल्ह्यातल्या Pusad येथील नर्सिंग कॉलेजच्या परिचारिकांना मानसिक त्रास सहन करण्याची वेळ आली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून मूलभूत सुविधा मिळत नसल्याचा आरोप याबाबतीत करण्यात आलेला आहे. सोबतच वैद्यकीय अधीक्षक रॅगिंग करीत असल्याचा धक्कादायक प्रकार आरोप परिचारिकेने केलेला आहे. त्यांच्या समस्याकडे लक्ष वेधण्यासाठी बावीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी एक दिवसासाठी आंदोलनाचा पवित्रा घेण्यात आला होता. परिचारिकांनी पुकारलेल्या आंदोलनामध्ये समस्या ऐकून घेण्यासाठी आमदार इंद्रनील नाईक यांच्या पत्नी मोहिनी नाईक यांनी उपजिल्हा रुग्णालयामध्ये धाव घेतली. त्यानंतर परिचारिकांनी समस्यांचा पाढाच वाचून दाखविला होता. ए एन एममध्ये प्रशिक्षण घेणाऱ्या परिचारिकांना वर्गखोलीची सोय नाही, परिचारिका शिकविण्यासाठी एकही शिक्षक नाही, त्यामुळे त्यांचा शिकवणीचा वर्गसुद्धा होत नाही. परिचारिका पिण्याच्या पाण्याची सोय नाही, दैनंदिन वापरासाठी पाणीसुद्धा नाही. परिचारिकांना जेवणाची व्यवस्था नसल्याने त्यांना बाहेरून डबे आणून आपलं जेवण बघावं लागत आहे. त्यांना लाईट बिल देखील भरावं लागत आहे. परिचारिकांना शिष्यवृत्ती सुद्धा मिळत नाही. यासह अनेक समस्या उद्भवलेल्या असून या समस्यांकडे वैद्यकीय अधीक्षक जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप परिचारिकांनी केलेला आहे. उपजिल्हा रुग्णालयातील शासकीय निवासस्थान येथे वर्ग एक, वर्ग दोन तसेच वर्ग तीन अशा प्रकारे अधिकारी व कर्मचारी यांचे निवासस्थान आहेत. मात्र शासकीय निवासस्थानांची दुरावस्था झालेली आहे, तरी त्यांची डागडुजी करण्याची फार मोठी आवश्यकता आहे. खिडक्या, दारे, प्रसाधनगृहे तसेच नळांच्या कामामुळे पाण्याचा प्रश्नसुद्धा आहे. अशा बऱ्याच अडचणी येथे उद्भवलेल्या आहेत. उपजिल्हा रुग्णालय Pusad येथील शासकीय रुग्णालयातील निवासस्थानांमध्ये काही कर्मचारी राहतात. तसेच उपजिल्हा रुग्णालयामध्ये नव्याने सुरू झालेल्या नर्सिंग कॉलेजची इमारत नसल्यामुळे नर्सिंग कॉलेजच्या विद्यार्थिनी सुद्धा राहतात. प्रथम वर्षाचे दहा तसेच द्वितीय वर्षाचे चाळीस विद्यार्थिनी येथे राहत आहेत. त्यामुळे त्यांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. उपजिल्हा रुग्णालयाच्या शासकीय निवासस्थानांची डागडुजी करून देण्यात यावी. यामध्ये प्रामुख्याने खिडक्या, दारे, स्नानगृहे, प्रसाधनगृहे इत्यादी महत्त्वाची कामे आहेत. आपण प्रशिक्षण घेणाऱ्या परिचारिकेंच्या समस्या समजून घेतल्या आहेत. त्या समस्या आमदार इंद्रनील नाईक यांच्यापर्यंत पोहोचविण्यात येतील. आमदार इंद्रनील नाईक यांच्यामार्फत संबंधितांना पत्र देण्यात येऊन चौकशीची मागणी करण्यात येईल व दोषी आढळल्यास त्यांच्यामार्फत कार्यवाही करण्यात येईल, असे सामाजिक कार्यकर्त्या मोहिनी नाईक यांनी यावेळी सांगितले. प्रफुल्ल जोशी, Vidarbha news, Pusad.